नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की एकदा सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज पणदरे या ठिकाणी भव्य दिव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान पार पडते. अजितदादा केसरी असं या मैदानाचं नाव आहे. या मैदानाचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस 1,11,000 इतकं आहे. तर या मैदानात आपला सर्वांचा लाडका नवम हिंद केसरी बकासूर देखील आलेला आहे मित्रांनो. तर आज बकासूर कोणत्या गटात पाहिला हे तुम्हाला प्रश्न पडला असेल, तर आज बकासूर लवकरच पाहिला आहे मित्रांनो. तर बकासूरचा आजचा पहिरा जो आहे तो घोटकरांचा छोटा सर्जा याच्याबरोबर झालेला होता आणि चांगला पैरा केलेला आहे. घोटचा सर्जा पण चांगला पळतो. तर आपला बकासूर आणि घोटचा सर्जा आज अजितदादा केसरी मैदानात गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 4वरती गाडी पळाली मित्रांनो. आणि अतिशय सुंदर अशी गाडी पळाली. बबलू चाचानी गाडी हाणली आज आणि गाडीनं सुट्टा निकाल घेतलेला आहे आणि गट पास केलेला आहे बकासूरनं. तर गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 4वरती बकासूर आणि सर्जाची गाडी पाहिलेली आहे आणि बकासूर आपला सेमीसाठी पात्र झालेला आहे. बकासूरला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.